नमस्कार, स्वागत आहे तुमचं रुपालीज फूड कल्चरमध्ये. सध्या बाजारात मस्त ताजे ताजे स्वीट corn मिळत आहे. मग स्वीट कॉर्न सूप असो किंवा स्वीट कॉर्न भेळ आपण नेहमीच खातो, पण आज आपण अगदी ढाब्यावर मिळतो तसा स्वीट कॉर्न मसाला घरच्या घरी बनवणार आहोत. तर खूप सोपी पद्धत मी आज तुम्हाला स्वीट कॉर्न मसाला बनवण्याची दाखवणार आहे आणि एवढी टेस्टी लागते ना की एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवाल. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे, टेस्टी आहे आणि अगदी झटपट तयार होते की आता कुठलेही गेस्ट येणार असो आपण पटकन ही रेसिपी करू शकतो. सुरुवात करूया. स्वीट कॉर्न मसाला बनवण्यासाठी मी इथे दोन असे स्वीट कॉर्नचे कणसं घेतले आहेत. तर आता याची आपण पूर्णपणे साल काढून घेऊ. तर अशा पद्धतीने आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. तर साल काढताना यामध्ये कधीकधी कीड अळीसुद्धा असते, तर ते सुद्धा आपल्याला बघून घ्यायचं आहे. आणि हे बारीक असे तंतू असतात, तर पूर्णपणे नाही निघलं तरी काही फरक पडत नाही. तर आता पूर्णपणे याची साल काढून झाली आहे आणि आता याचा टोकाचा भाग आणि सुरुवातीचा भाग आपण काढून टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे स्वीट कॉर्न इथे दोन भागामध्ये डिवाईड करणार आहोत. म्हणजे एका स्वीट कॉर्नचे आपण दोन भाग करतोय. तर आता असे चार तुकडे आपण करून घेणार आहोत. तर स्वीट कॉर्न मसाला बनवण्याची अगदी सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी झटपट आणि कमी वेळात तयार होते. तर बघा, आता मी कुकर घेतला आहे आणि आता कुकरमध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. आता त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घातली आहे आणि थोडंसं चवीपुरतं आपण मीठ घातलं आहे. तर आता यामध्ये आपण हे जे मकेचे कणसं आपण काढून घेतले स्वीट कॉर्नचे, तर ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. तर आता हे स्वीट कॉर्नचे कणसं मी स्वच्छ धुवून घेतले आहे. तर आता सोबतच आपण यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे मी अशी जाडसर चिरून घातले, दोन हिरवी मिरची घेतले, त्यालासुद्धा अशा मध्ये कट देऊन घेतला आहे. आता लसूणसुद्धा मी यामध्येच घालते आणि एक तेजपानसुद्धा आपण घालणार आहोत आणि काही खडे मसाले. तर त्यामध्ये मी एक हिरवी वेलची घातली, थोडीशी सोलून घालायची म्हणजे याचा स्वाद चांगला उतरतो. दालचिनीचे छोटेसे तुकडे घातले, दोन लवंग घालते आणि एक चार ते पाच काळी मिरी घालते. तर आता हे सगळे खडे मसाले आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता एक टोमॅटो घेतला आहे आणि त्याला आता असा मधोमध आपण थोडासा कट देऊन घेऊ, म्हणजे याची साल काढायला आपल्याला सोपं होईल. आता हा टोमॅटोसुद्धा आपण यामध्ये घालून घेतला आहे आणि आता याला झाकण लावून आपण दोन ते तीन शिट्ट्या याच्या करून घेणार आहोत.
तर आता बघा शिट्ट्या झाल्या आहेत आणि कुकरसुद्धा थंड झाला आहे आणि बघा मस्त सगळे स्वाद आपल्या या मक्याच्या कणसामध्ये म्हणजे स्वीटकॉर्नच्या कणसामध्ये छान असे उतरले गेलेत. तर यामुळे काय होतं, आपल्या वेळेची बचतही होते आणि स्वीटकॉर्नला एक या मसाल्यामुळे खूप चांगला असा स्वाद येतो आणि भाजी आपली खूप टेस्टी बनते. तर बघा मस्त स्वीट कॉर्न आपले मऊ झालेत आणि आता आपण हे चाळणीवर यातलं पाणी निथळून घेऊ आणि आता स्वीट कॉर्न आपण सेपरेट करून घेऊ. आता यामध्ये आपण जे काही मसाले घातले तर आता टोमॅटोची आपण साल बाजूला काढून घेऊ आणि उर्वरित जे साहित्य आहे ते आपण मिक्सरवर घालून याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेऊ आणि जे पाणी आहे तर ते आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायचं आहे. तर आता बघा सगळं मिक्सरमध्ये मी घालून घेतलं आहे आणि आता याची मस्त अशी फाईन मी पेस्ट तयार करून घेतली. तर आता इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपली पेस्ट तयार झाली. आता आपण इथे भांडेसुद्धा अतिशय कमी वापरलेत आणि आता बघा आपण हे मक्याचे कणसं म्हणजे स्वीटकॉर्नचे कणसं आपण घेतले, छान मऊसूद झाले. आता याचे दाणे कसे सेपरेट करायचे तर याची एक सोपी पद्धत सांगते. तर चाकूच्या साहाय्याने असा वरतून खाली असा कट द्यायचा आहे, अगदी सहज सगळे दाणे असे सेपरेट होतात, म्हणजे आपल्याला एक एक दाणा असा सेपरेट करण्याची गरज पडत नाही. आणि नंतर हे हाताच्या साहाय्याने याला मोकळं असं सुटं सुटं करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता सगळ्या कणसाचे मी दाणे काढून घेतले आणि आता इथे आपले स्वीट कॉर्न भाजीसाठी रेडी आहे. तर आता गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि आता यामध्ये एक पाच ते सहा चमचे मी असं तेल घालून घेतलं आहे. तर आता स्वीट कॉर्न मसाला बनवण्यासाठी ढाब्यावर पनीरचा वापर केला जातो, परंतु आता मी इथे बटाट्याचा वापर करणार आहे. आपण पनीरसुद्धा घालू शकता. तर आता इथे बटाट्याच्या मी अशा थोड्याशा स्क्वेअर आकारामध्ये आणि जाडसर अशा फोडी तयार करून घेतल्या. तर आता तेलामध्ये आपल्याला सतत हलवत ह्या फोडी मस्त अशा लालसर रंगावर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने छान याला रंग आलाय आणि मस्त मऊसूत आपल्या ह्या बटाट्याच्या फोडी तयार झाल्या आहेत. तर आता ह्या सगळ्या आपण तेलातून काढून घेऊ आणि आता याच तेलामध्ये आपण या स्वीट कॉर्न मसाला बनवतोय. तर आता तेल आपलं आधीच गरम आहे. आता यामध्ये मी जिरं घातले, एक चमचाभर जिरं घातले. तर आता जिरं छान फुलले. आता यामध्ये मी अद्रकचे असे बारीक तुकडे करून घेतले, याने भा या भाजीला स्वाद खूप छान येतो. एक लाल मिरचीसुद्धा घातली आणि आता अद्रक सु आणि मिरची जिरं छान असे फुललेत, तळल्या गेलेत. तर आता यामध्ये आपण जी पेस्ट तयार करून घेतली ती आता संपूर्ण मी यामध्ये घालून घेतली आणि आता याला आपण छान असं फ्राय करून घेऊ.
तर बघा सतत हलवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आता लो टू मीडियम ठेवली आहे आणि मस्त आपल्याला ही ग्रेव्ही इथे बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे काही मसाले घेतले. मसालेसुद्धा मी इथे आपले घरातीलच नेहमीचे मसाले वापरले. तर इथे दोन चमचे लाल तिखट घेतलं आहे, एक चमचा हळद घेतली आहे, दोन चमचे किचन किंग मसाला घेतला आहे आणि दोन चमचे मी इथे धनेपूड घेतली आहे. तर आता हे सर्व मसाले आपण यामध्ये घालून घेतले आणि बघा आपली ग्रेव्ही किती पातळ होती. आता छान यातला पाण्याचा अंश कमी झाला आहे आणि मस्त तेल सुटलं आहे. तर आता इथपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण स्वीट corn आणि तळलेले जे बटाट्याच्या फोडी आहे त्यासुद्धा यामध्ये आपण घालून घेऊ आणि एक ते दोन मिनटं आपण या मसाल्यामध्ये याला चांगलं परतून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण हे ग्रेव्हीमध्ये हे परतून घेतलं आहे की आपल्या भाजीला स्वाद खूप चांगला येतो. तर आता यामध्ये पाणी आपण जे काढून घेतलेलं आहे तेच पाणी आपण यामध्ये घालतोय, म्हणजे भाजीला टेस्ट अधिकच येईल. तर आता पाणी आपल्याला कितपत ग्रेव्ही घट्ट आणि पातळ पाहिजे त्या पद्धतीने यामध्ये पाणी घालायचे. तर आता मी इथे जेवढं पाणी निघलं होतं तेवढं सगळंच घालून घेतलं आहे. तर बघा इतपत पाणी टाकल्यामुळे अशी ग्रेव्ही दाटसर झाली आहे. आता जरी थोडीशी पातळ दिसत असली तरी शिजल्यानंतर आणि भाजी थोडीशी थंडी झाली ना की याची ग्रेव्ही दाटसर होते. आता यामध्ये परत चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आहे, कारण आपण पहिलेसुद्धा मीठ घातलं होतं त्यामुळे बेतानंच इथे मीठ वापरायचं आहे. थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळून घातली आणि मस्त फ्रेश असा हिरवा कोथिंबीर आपण इथे घालतोय. तर आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून याला आणखीन आपण एक सात ते आठ मिनटं चांगलं शिजवून घेऊ, म्हणजे सगळे स्वाद हे एकजीव होतील आणि आपली ग्रेव्हीसुद्धा मस्त दाटसर होईल. तर बघा आता इथे आपली भाजी तयार झाली आहे. तर आता कुठलेही गेस्ट येणार असो आपण अशा पद्धतीने स्वीट कॉर्न मसाला नक्कीच बनवू शकता. पनीरची भाजी तर आपण नेहमीच करतो, परंतु अशा पद्धतीने एकदा स्वीट कॉर्न मसाला नक्की करून बघा. तर आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू अशा छानशा आणि टेस्टी व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.